सिल्लोड अंधारी प्राथमिक शाळेतर्फे प्रतिभावान गुणवंत विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांचा सत्कार आयोजित करण्यात आला होता. सर्व गुणवंत विद्यार्थ्यांना स्मृतिचिन्ह आणि पालकांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. सन दोन हजार तेवीस आणि चोवीस या वर्षामध्ये अंधारी प्रशालेतर्फे एकोणीस विद्यार्थी एम एन एस शिष्यवृत्ती पात्र ठरले, तर दहा विद्यार्थी सारथी या शिष्यवृत्तीस पात्र ठरले आहे. गेल्या तीन वर्षांपासून अंधारी प्रशालेचे विद्यार्थी सतत पात्र ठरत असून आतापर्यंत तब्बल अठ्ठेचाळीस विद्यार्थी शिष्यवृत्तीचा लाभ घेत आहे, तर अठरा विद्यार्थी सारथी या शिष्यवृत्तीचा लाभ घेत आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषदेमार्फत घेतल्या जाणाऱ्या प्रतिभातांचा शोध या परीक्षेत देखील मागील दोन वर्षात अंधारी प्रशालेच्या तब्बल नऊ विद्यार्थ्यांनी यश संपादन केलं आहे. त्या नऊ विद्यार्थ्यांना इस्रोमार्फत विविध ऐतिहासिक स्थळांना भेटीचा आणि शैक्षणिक सहलीचा लाभ मिळाला आहे. त्याचबरोबर इयत्ता आठवीच्या पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षेत प्रशालेचे तीस विद्यार्थी शिष्यवृत्तीधारक असून त्यांना राज्य शासनामार्फत प्रत्येकी पंधरा हजार रुपये मिळत आहे. अशा या प्रतिभावान आणि गुणवंत विद्यार्थी त्याचबरोबर त्यांच्या पालकांचा सत्कार प्रशालेतर्फे आयोजित करण्यात आला होता. अशा सर्व गुणवंत विद्यार्थी यांना स्मृतिचिन्ह आणि पालकांना पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. गावच्या सरपंच ललू तायडे, उपसरपंच डॉक्टर मनोहर गोरे, पंचायत समिती माजी सभापती ज्ञानेश्वर पाटील तायडे, मुख्याध्यापक एकनाथ जाधव, शालेय समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, शालेय समितीचे सभासद यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. गुणवंत विद्यार्थ्यांसाठी ज्यांनी अहोरात्र परिश्रम घेतले आहे आणि स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेतली आहे असे प्रशालेचे शिक्षक भाऊसाहेब गोराडे आणि शिक्षिका अर्चना हिंगमिरे यांचा गावकरी आणि यशस्वी विद्यार्थ्यांचे पालक यांच्यातर्फे शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास गावचे सरपंच, उपसरपंच, शालेय शिक्षक समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभासद, प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Akbar Khan, M C N News, Andhari.